नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागील डेली प्रश्नावली सदरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. प्रश्न क्रमांक दोनशे अकरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तीन गुरुपैकी खालीलपैकी कोणते एक गुरु आहेत? आणि याचे अचूक उत्तर आहे संत कबीर. प्रश्न क्रमांक दोनशे बारा, खालीलपैकी कोणता ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुनर्मुद्रित केला? आणि याचे अचूक उत्तर आहे what is Buddhism. प्रश्न क्रमांक दोनशे तेरा, वकिली क्षेत्रामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणाची पहिली केस लढवली होती? आणि याचे अचूक उत्तर आहे जाधव बंधू. प्रश्न क्रमांक दोनशे चौदा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे नामकरणपूर्वी कोणते नाव होते? या ग्रंथाचे नंतर बुद्ध अँड his धम्म असे नामकरण करण्यात आले. आणि याचे अचूक उत्तर आहे the Buddha and his gospel. प्रश्न क्रमांक दोनशे पंधरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिक पास झाले म्हणून श्री कृष्ण केळसकर सर यांनी त्यांना कोणते पुस्तक भेट दिले? आणि याचे अचूक उत्तर आहे बुद्धचरित्र. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे देणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माहितीपूर्ण असलेल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजच्या डेली प्रश्नावली सदरमधील भारतीय संविधान याच्यावर आधारित दिले जाणारे पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक दोनशे एकवीस, अनुच्छेद तीनशे अडुसष्टनुसार संविधानात सुधारणा करण्याचा अधिकार संसदेला आहे, पण मूलभूत हक्काशी विसंगत असलेले पूर्वीचे कायदे कायमचे रद्द कोणत्या कलमाने केले? आणि याचे पर्याय आहेत एक कलम तेरा, दोन कलम चौदा, तीन कलम पंधरा, चार कलम सोळा. प्रश्न क्रमांक दोनशे बावीस, कोणत्या कलमानुसार राष्ट्रपतीच्या संमतीशिवाय कोणताही व्यक्ती राज्याच्या अंतर्गत लाभाचे किंवा ट्रस्टचे कोणतेही पद धारण करणार नाही किंवा कोणत्याही परकीय राज्याकडून कोणत्याही प्रकारची भेट, मानधन किंवा पद स्वीकारणार नाही? आणि याचे पर्याय आहेत एक अनुच्छेद सोळा, दोन अनुच्छेद सतरा, तीन अनुच्छेद अठरा, चार अनुच्छेद एकोणीस. प्रश्न क्रमांक दोनशे तेवीस, भारतामध्ये अस्पृश्यता नष्ट केली असल्याचे व अस्पृश्यता पाळण्यास मनाई कोणत्या अनुच्छेदद्वारे करण्यात आल्याचे घोषित करण्यात आले आहे? आणि याचे पर्याय आहेत एक अनुच्छेद सतरा, दोन अनुच्छेद अठरा, तीन अनुच्छेद एकोणीस, चार अनुच्छेद वीस.
प्रश्न क्रमांक दोनशे चोवीस, कोणत्या कलमानुसार राज्य कोणत्याही व्यक्तीला कायद्यापुढे समानता किंवा भारताच्या हद्दीत कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही? आणि याचे पर्याय आहेत एक कलम बारा, दोन कलम तेरा, तीन कलम चौदा, चार कलम पंधरा. प्रश्न क्रमांक दोनशे पंचवीस, अस्पृश्यता ही निषिद्ध स्वरूपात मानणाऱ्या किंवा अस्पृश्यतामुळे उद्भवलेल्या कोणत्याही अपंगत्वाची अंमलबजावणी करणारा व्यक्ती कोणत्या कलमानुसार दंडनीय पात्र गुन्हेगार ठरू शकतो? आणि याचे पर्याय आहेत एक कलम पंधरा, दोन कलम सोळा, तीन कलम सतरा, चार कलम अठरा. वाचकांनी सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय आजच्या सदरमधील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.